सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी इफिसकरांस पत्र याचा चौथा अध्याय आणि दुसरं वचन या ठिकाणी आपण वाचूया. पूर्ण नम्रता, सौम्यता व सहनशीलता दाखवून एकमेकांना प्रीतीने वागवून घ्या. देवाचं वचन देव आशीर्वादित करो. देव या वचनामध्ये आपल्याला सांगत आहे की आमच्यामध्ये नम्रता पाहिजे, आमच्यामध्ये सौम्यता पाहिजे आणि आमच्यामध्ये सहनशीलता देखील असली पाहिजे. आमच्यामध्ये हे तीन गुण असावेत ही परमेश्वराची इच्छा आहे आणि म्हणून ती आपण जगाला दाखवली पाहिजे. म्हणजे आमच्यामधून नम्रता लोकांना दिसली पाहिजे, सौम्यता लोकांना दिसली पाहिजे आणि लोकांना सहनशीलता देखील आमच्यामध्ये दिसली पाहिजे आणि ही जगाला आपण दाखवली पाहिजे आणि एकमेकांवरती आम्ही प्रीती केली पाहिजे. जगातील प्रत्येक लहान थोर व्यक्तीवरती आम्ही प्रीती केली पाहिजे. यामुळे आमच्यामधून देवाचे गुणधर्म दिसतील, देवाचा स्वभाव दिसेल आणि परमेश्वर आम्हाला उंच करेल आणि परमेश्वराचं गौरव होईल. आणि म्हणून आपण लीन होऊया, नम्र होऊया, सौम्य होऊया आणि आमच्यामध्ये सहनशीलता ही आपण लोकांना दाखवूया आणि त्याद्वारे आपण देवाचं गौरव करत राहूया. आमेन. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे. ऐकण्याच्या पाहण्याच्या द्वारे प्रभू तू त्यांना आशीर्वादित कर. देवा, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर आणि परमेश्वर बाप्पा त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण कर. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव प्रभू तू त्यांना दे. आणि पुन्हा प्रार्थना करतो, तू त्यांना चांगल्यातलं चांगलं आरोग्य दे व त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करून त्यांच्या कुटुंबाला देखील आशीर्वादित कर आणि त्यांच्या कुटुंबाचं तू तारण कर. आजच्या वचनाप्रमाणे आम्हा सर्वांना चालण्यासाठी साह्य आणि मदत कर आणि देवा तुझा स्वभाव, तुझे चांगले गुण आमच्यामधून दिसावेत आणि त्याद्वारे तुझं नाव उंच व्हावं, तुझं गौरव व्हावं म्हणून देव बाप्पा आम्हा प्रत्येकाचा तू उपयोग करून घे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक. आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या तुम्ही लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. त्याचबरोबर माझ्या चॅनलचे तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि रोज तुम्ही देवाच्या नावामध्ये आशीर्वादानं आशीर्वादित व्हाल. आमेन.